आपण प्रश्नोपनिषदाचा अभ्यास करतो आहे. मागच्या वेळेस आपण सांगितलं की पिप्पलाद ऋषी जे होते त्याच्याकडे 6 ऋषीपुत्र गेले आणि प्रत्येकाने एक एक प्रश्न विचारला. त्याच्यामध्ये सुकेशा भारद्वाज पुत्र आहे, सत्यकाम शिबीचा पुत्र आहे, गार्ग्य गार्ग्य कुलोत्पन्न गार्ग्याचा नातू आहे, कौशल्य त्याला अश्वलायन म्हणतात, अश्वलाय ऋषीचा पुत्र आहे, भार्गव म्हणजे भृगुकुलोत्पन्न, भृगुकुलात जन्मलेला भार्गव आहे, तो विदर्भात राहणारा होता. आणि कबंदी कात्यायन, कात्य यातला ग्रेट ग्रँडसन म्हणतात, म्हणजे पितामह प्रपितामह जिवंत असताना जो राहतो त्याला युवा असं म्हणतात, अशा प्रकारचं. तर त्यांनी समिधा घेतल्या, समिधा हाती घेऊन गेल्यानंतर नम्रतेने त्यांना प्रश्न विचारला. तेव्हा ते म्हणाले की मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देतो, तुम्ही निसंकोच मला प्रश्न विचारा, जर मला ते माहिती असतील तर मी तुम्हाला निश्चित सांगतो, परंतु त्याकरता तुम्हाला इथे 1 वर्ष थांबावं लागेल, तप करावं लागेल आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला, तुम्ही ऋषीपुत्र आहात तर ब्रह्मचर्याचं पालन केलंच असेल, तप केलंच असेल, तरीही माझ्या समक्ष 1 वर्ष माझ्या सहवासात राहा आणि त्यानंतर तुम्हाला हवे तसे प्रश्न विचारा. असं 1 वर्ष झाल्यानंतर कबंदी जो कात्यायन आहे त्यांनी प्रश्न केला, भगवन कुतोह वा इमा प्रजायंत इति, ही प्रजा कशी निर्माण होते हा प्रश्न माझा आहे की त्याच्यात ब्रह्म आहे की प्रजा आहे, याची उत्पत्ती कशी होते हे मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा या सर्व ऋषीपुत्रांना जे जगामध्ये विद्या आहे त्या तर माहीत होत्याच, अपराविद्येचं त्यांना नॉलेज होतंच, पण पराविद्येचं नॉलेज नव्हतं. म्हणून त्यांनी नंतर सांगितलं, तस्मै स होवाच प्रजाकामो वै प्रजापती सतपो मिथुनम उत्पादयेत रवींच प्राणांच यतो मे बहुधा. जो आता परब्रह्म आपण सांगितलेलं आहे, परब्रह्म मुख्य आहे, परंतु हे जग निर्माण कसं झालं, ते ब्रह्म निर्माण कसं झाले, हे तारे निर्माण कसे झाले, हे निसर्ग निर्माण कसा झाला, प्रजा कशी निर्माण झाली, याबद्दलचं ज्ञान आम्हाला सांगा. तेव्हा ऋग्वेदात याचा स्पष्टीकरण आहे की प्रथम गोल्डन एग ज्याला म्हणतात, सोनेरी अंड, त्या प्रजापती आपला त्यांना असं वाटलं की आपल्यापासून प्रजा निर्माण करावी परब्रह्माला. एकोहम बहुशाम, मी एकटाच आहे, प्रजा निर्माण करावी, म्हणून त्यांनी गोल्डन एज म्हणजे हिरण्यगर्भ प्रथम निर्माण झालेला आहे. ते कसं आहे हिरण्यगर्भ, तर ऋग्वेदात मंडल 10 मध्ये त्याचा उल्लेख आहे. 121वां सूक्त आहे, मंडल 10 121, हिरण्यगर्भ सूक्त त्याला म्हटलेलं आहे. ते आहे हिरण्यम समवर्तताग्रे भूतस्य जाता पतिरेक आसित साधार पृथ्वी तस्मै देवाय हविनाम विधेय. त्याची स्तुती केली आहे परब्रह्माची, आपल्या हिरण्यगर्भाची. त्याला हिरण्यगर्भ म्हणजे कार्यब्रह्म असंही म्हणतात. परब्रह्म, त्याच्यानंतर कार्यब्रह्म. कार्यब्रह्म म्हणजे हिरण्यगर्भ आहे. त्यापासून मग ब्रह्म झालं, त्यापासून जग निर्माण झालं, अशी ही उत्पत्तीची स्थिती आहे. त्याच्यानंतर ग्रहमंडल झाले, या जगामध्ये जे दृश्य आहे किंवा अदृश्य वस्तू आहे त्या सर्व निर्माण केलेले आहेत. प्रकाशमय, गोल्डन एजला प्रकाशमय असं म्हटलेलं आहे. ऋग्वेदात दुसरा एक श्लोक आहे की सूर्या चंद्रमसो धाता यथा पूर्वम कल्पयत. आपण पाहिलं की चार युग आहेत, सत्ययुग आहे, द्वापारयुग आहे, त्रेतायुग आहे, कलियुग आहे. त्यापासून कल्प निर्माण होतो आणि असे अनेक कल्प झालेले आहेत, म्हणून त्याला आदी नाही अंत नाही असं म्हटलेलं आहे. ते चक्र सतत सुरू असते. तर धाता म्हणजे परब्रह्म. सूर्या चंद्रमसो धाता यथा पूर्वम कल्पयत, पूर्वीच्या कल्पाप्रमाणे त्यांनी सूर्य आणि चंद्र निर्माण केलेले आहे. म्हणजे मूळ जी उत्पत्ती आहे ती सूर्य आणि चंद्रापासून झालेली आहे असं ऋग्वेदात म्हटलेलं आहे. आता मागे मांडुक्य उपनिषदात आपण अभ्यास करताना सांगितलं की पुष्कळ थेरी आहे. कोणी अणुपासून म्हणतंय, कोणी त्रिगुणापासून म्हणतंय, कोणी प्रकृती पुरुषापासून म्हणतंय. तर हे वेदामध्ये असं म्हटलेलं आहे की धाता म्हणजे परब्रह्माने सूर्यचंद्र निर्माण केलेले आहे. आणि या पहिल्या प्रश्नाचं उत्तरही तिथपासूनच सुरुवात होते, म्हणून हा तुम्हाला संदर्भ मी दिलेला आहे. तो तर म्हणतो की बा मी पूर्वी सूर्य आणि चंद्र निर्माण केलेला आहे. आदित्य प्राणो रवी असं म्हण, आदित्य हा प्राण आहे, म्हणजे सूर्य हा प्राण आहे आणि चंद्र हा अन्न आहे. अन्न आणि प्राण, कोणताही प्राणी अन्नाशिवाय जगू शकत नाही. अन्न असेल तर प्राण असतो, अन्न नसेल तर प्राण राहत नाही. म्हणून याच्यामध्ये सामवेदात किंवा ऋग्वेदात एक मंत्र आहे की सर्व देवतांच्या अगोदर मी अन्नदेवता निर्माण झालेली आहे. म्हणजे आपण राम म्हणतो, कृष्ण म्हणतो, येशू म्हणतो, बुद्ध म्हणतो, जे जे काय म्हणतो, या देवालाही याची उत्पत्ती माहिती नसेल, पण देवाच्याही अगोदर माझी अन्नाची उत्पत्ती आहे. याप्रमाणे अन्नाचं जर अन्न नसेल तर मनुष्य राहू शकत नाही, म्हणून अन्नाची एवढी महती आहे. म्हणून आपण अन्नदान वगैरे त्याला असं मोठं म्हणण्याचा प्रघात आहे.
हा आदित्य आहे, हा प्राण आहे आणि चंद्रमा आहे तो अन्न आहे आणि यापासूनच सर्व निर्माण झालेलं आहे, अशा प्रकारचं त्यांनी म्हटलेलं आहे. सूर्य आहे, अग्नी आहे, हे खाणारे आहेत, तपणारे आहेत. त्यापासून संवत्सर झाले, उत्तर दक्षिण भाग झाले, तिथी झाले, दिवस झाले, चंद्र झाले, 6 महिने झाले, अशा अनेक प्रकारचं त्याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे. आता एक महत्त्वाचा श्लोक आहे सूर्याबद्दलचा, विश्वरूपम म्हणजे जगात जे जे आहेत फॉर्म्स आहेत ते आहे. हरिणाम, हरिणाम म्हणजे रेज, ज्याला किरण म्हणतात, सूर्याला अनेक किरण असतात. जातवेदसम म्हणजे ज्ञानसंपन्न आहे, सर्वज्ञ आहे तो. परायणम म्हणजे ते असल्याशिवाय सृष्टी राहत नाही. सूर्य आत्मा जगतस्थ तुभ्यम म्हटलं. सूर्य असेल म्हणून पृथ्वी आहे, सूर्य असेल म्हणून प्रजा आहे, सूर्य नसेल तर काहीही होऊ शकत नाही, म्हणून त्याला प्राणाची उपमा दिली. ज्योतिरेकम, ज्योती आहे, प्रकाश आहे. तपयंतम, तपणार आहे. सहस्ररश्मी, हजारो किरण त्यांना आहे. शतधा वर्तमाने, शेकडो प्रकाराने तो आहे. तो प्राण उत्पन्न करतो आणि त्यापासून प्रजा उत्पन्न होते, अशा प्रकारचं त्यांनी सांगितले. ही प्रजा निर्माण झाल्यानंतर मनुष्य काय करतो? आपले कर्म करतो. ज्ञान आणि कर्म ह्या दोन भाग आहेत. जसं ज्ञानेंद्रिय 5 आहेत आपल्याला आणि कर्मेंद्रिय 5 आहेत. ज्ञान मिळते आणि कर्म मिळते. कर्म करण्यासाठी कर्म इंद्रिय झाले आणि ज्ञान देण्यासाठी ज्ञान इंद्रिय झाले, अशा प्रकारचं ते आहे. तर इष्टापूर्ती, आपण गृहस्थ असेल तर काय करायचं, संन्यासी असेल तर काय करायचं, वानप्रस्थ श्रम असेल तर काय करायचं, हे विहित केलेले आहेत. आपण मुंडक उपनिषदामध्ये ते पाहिलेलं आहे. तर काय याच्यापासून पंचपादम पितरम, निर्माण झाले, 7 चक्र निर्माण झाले, 5 ऋतू निर्माण झाले. तसे 6 ऋतू आहेत, परंतु हेमंत आणि शिशिर मिळून एकच ऋतू असा म्हटलेला आहे. 12 महिने झालेले आहेत. चक्रनाभी, जसं चक्र आहे त्या प्रकारे त्या नाभीमध्ये हे सगळे स्कोप आहेत. ते स्कोप आहेत त्याप्रमाणे ते सीझन निर्माण होतात, वर्ष निर्माण होतात, महिने निर्माण होतात आणि त्याप्रमाणे त्या काळामध्ये यज्ञ वगैरे करण्याची प्रथा होती. कृष्ण पक्ष, शुक्ल पक्ष, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष, नॉर्थ आणि दक्षिण, उत्तरायण दक्षिणायन अशाही प्रकारचं ते झालेलं आहे. आता ही प्रजा निर्माण कशी होते, तर आपण असं पाहिलेलं आहे की आपण अन्न खातो, अन्नापासून वीर्य निर्माण होते, वीर्यापासून संभोग झाल्यानंतर मुलगा किंवा मुलगी निर्माण होते. तर हे सगळं प्रजा उत्पन्न करण्यासाठी अन्न हे आवश्यक आहे. अन्न नसेल तर प्रजा उत्पन्न होऊ शकत नाही. म्हणून ज्यावेळेस जे ऋषी मुनी किंवा ब्रह्मचर्य आपण पाहतो, 25 वर्ष ब्रह्मचर्य पाळा आणि त्याच्यानंतर गुरुकडे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते गुरु आपल्याला सांगतो की तुम्ही आता संसार करा, कृषी करा, चांगल्या प्रकारे करा. गुरु असं म्हणत नाही की तू संन्यासी हो, तू काही व्यापार आहे, धंदा आहे, प्रजा उत्पन्न कर, याप्रमाणे जगात प्रगती होण्यासाठी तू कर, मी शिक्षण आता तुला दिलेलं आहे. गुरु असं म्हणत नाही की मी गुरु झालो म्हणून तू गुरु हो किंवा मी संन्यासी झालो म्हणून तू संन्यासी हो, असं तो म्हणत नाही. परंतु आपण गृहस्थाश्रमात आल्यानंतर काय करायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, इष्टकर्म पुस्तकर्म की संन्यासी व्हायला पाहिजे, यती व्हायला पाहिजे, हे आपण ठरवायचं आहे. परंतु आपण ते झाल्यानंतर त्याप्रमाणे आपण त्याचं आचरण करायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्यात महत्त्वाचा एक श्लोक सांगितलेला आहे की तुम्ही जर आचरण केलं तर मग इष्टकर्म कर्म केले तर तुम्ही याला पितृलोकाला दक्षिणायन असं म्हणतात, त्याप्रमाणे तुम्ही तिथे पोहोचू शकता. परंतु जर तुमच्यामध्ये क्रुकेडनेस असेल, तुम्ही खोटं बोलत असाल, मायेमध्ये गुंतलेले असाल, याच्यात तीन गोष्टी सांगितल्या, ब्रह्मचर्य पाळायला पाहिजे आणि सत्य बोलायला पाहिजे. यती किंवा संन्यासी यांना ते सोपं आहे. याचं कारण असं आहे की आपण गृहस्थाश्रमी असल्यानंतर आपल्याला मुलगा असतो, पत्नी असतो, लोकांचे संपर्क येतात, हे करतात, तर सत्य बोलणं कठीण जातं, ते आपल्याला त्रासदायक होते, कारण ते आपण मायेमध्ये गुंतलेले असतो. परंतु संन्यासाला ते सोपं असते, कारण त्याला मुलगा वगैरे आता पुष्कळसे राजकारणी लोक पाहतो. एका राजकारण्यांनी सांगितलं मागे की बा मला मुलगा नाही हे फार चांगलं झालं, म्हणजे मुलामुळे त्याला दोष निर्माण होता, याची मुलगी तशी आहे, मग त्याचा मुलगा तसा आहे, त्याचा नातू तसा आहे, तर दोष तो चूक करतो, परंतु त्याचे साईड इफेक्ट त्याला येतात. सांगण्याचा उद्देश असा आहे की यती आणि संन्यासी ते त्या लोकाला सत्य बोलणं, मायेत न गुंतवणं आणि चांगलं आचरण करणं सोपं जाते, म्हणून तो मार्ग चांगला, परंतु सगळ्यांनी तो मार्ग सगळा असा काही त्याचा अर्थ नाही. म्हणून ब्रह्मलोक जर आपल्याला पाहायचं असेल, आपण उत्तरायणात जायचं असेल तर ब्रह्मलोक केल्यानंतर आपल्याला जीवनमुक्ती मिळवायची असेल तर आपल्याला हे तीन सत्य, ब्रह्मचर्य आणि मायेत न गुंतवणं हे आवश्यक आहे. अन्यथा या तीनपैकी एकही जर आपण केलं नाही किंवा दोन केले एक नसेल तर आपल्याला पुनरपि जन्मम पुनरपि मरणम हे सगळं करावं लागते. आणि आपण अनृत बोलणे, खोटे बोलणे हे याच्यामध्ये अपेक्षित नाही. म्हणून पहिला जो प्रश्न आहे, प्रजा निर्माण कशी झाली याबद्दलचं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. याच्यानंतर दुसरा प्रश्न आपण पुढे पाहू.